सर्वांना जय जवान जय किसान. आज तुम्ही बघताय आपल्या पाठीमागे तालुका कृषी अधिकारी कार्यालय हिंगोली यांचं कार्यालय आहे आणि मी परत एकदा एका शेतकरी प्रश्नांसाठी, हिंगोली तालुक्यातील शेतकरी प्रश्नांसाठी यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी आलो आहे. खरं तर एक शेतकरी आहे आणि त्यांचं महाDBT योजनेअंतर्गत ट्रॅक्टर खरेदीसाठी त्यांचा नंबर लागला होता आणि नंबर लागल्याच्या नंतर पूर्वसंमती या कृषी खात्यातील कर्मचाऱ्यांकडनं घेण्यात आली. पूर्वसंमती घेतल्यानंतर त्या शेतकऱ्यानं व्याजाचे पैसे काढून इकडून तिकडून पैसे गोळा करून ट्रॅक्टर खरेदी केलं आणि पूर्वसंमती मिळाल्यानंतर त्यांना माहीत होतं की 1,25,000चं अनुदान आपल्या ट्रॅक्टरसाठी मिळणार आहे आणि ट्रॅक्टर अनुदान मिळण्यासाठी जी काही कागदपत्रांची पूर्तता असते ती सर्व कागदपत्रांची पूर्तता या संबंधित डिपार्टमेंट आणि कर्मचाऱ्यांना करूनही अद्यापही या शेतकऱ्यांची फाईल ही पुढच्या टेबलला सरकत नाही. मला एक समजत नाही की पुढच्या टेबलला फाईल का जात नाही. आज शेतकऱ्यांना त्यांचं RC particular असेल, त्यांचं कोटेशन असेल, GST bill असेल, ह्या सर्व कागदपत्रांची पूर्तता केली. या डिपार्टमेंटच्या, कृषी खात्यातील डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनी त्या ट्रॅक्टरची तपासणीसुद्धा केली, लाईव्ह लोकेशनला फोटोसुद्धा काढलेत, परंतु फाईलच पुढे सरकत नाही. त्याचं काय कारण असेल? त्याचं कारण या अधिकाऱ्यांनी, या सर्व कर्मचाऱ्यांनी आम्हाला द्यावं. यांची काय अपेक्षा आहे शेतकऱ्याकडनं? अजून यांना काय मलिदा हवा आहे काय? या गोष्टीसाठी आम्ही साशंक आहोत. या गोष्टीची आम्हाला शंका येते. म्हणून माननीय जिल्हा कृषी अधीक्षक साहेब आणि माननीय सर्व जे संबंधित कर्मचारी असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, यांना आम्ही आज सविनय अर्ज देत आहोत आणि अर्ज दिल्यानंतर बघूयात आता किती दिवसात या शेतकऱ्यांचा प्रश्न सॉल्व्ह होईल. कारण हा एका शेतकऱ्यांचा प्रश्न नाही, असे संबंधित तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. रोटावेटर खरेदी असेल, अवजारे, ट्रॅक्टरची अवजारे खरेदी असेल, या सर्वामध्ये या ठिकाणी फ्रॉड या ठिकाणी दिसतोय. म्हणून माझी सर्व तालुक्यातील, जिल्हाभरातील या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमच्यासोबत अशा काही घटना घडत असतील तर नक्कीच आपल्या संबंधित जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना संवाद साधा. आम्ही त्या प्रश्नावर आपल्यासोबत आहोत आणि आपण या ठिकाणी सर्व कागदपत्रांची पूर्तता करूनही आपल्याला अनुदान का मिळत नाही, आपल्या फाईल का लांबतायत, याचं आपण या ठिकाणी निराकरण करणार आहोत. सर्वांना परत एकदा जय जवान जय किसान. धन्यवाद.